नाशिकमध्ये एका अपार्टमेंटमधील लिफ्टमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची संतापजनक घटना पुढे आली आहे. वाहनतळात भाऊ आणि मैत्रिणीसोबत खेळण्यासाठी जाणाऱ्या पंधरा वर्षीय मुलीला लिफ्टमध्ये गेली होती. मात्र त्याचवेळी लिफ्टमध्ये आधीपासून उपस्थित असलेल्या एका इसमाने अंधाराचा फायदा घेत तिच्यावर गैरवर्तणुकीचा प्रयत्न केल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी सायंकाळी पीडित मुलगी नेहमीप्रमाणे भाऊ व मैत्रिणीसोबत खाली जात होती. अपार्टमेंटच्या लिफ्टमध्ये पोहोचताच तिने छत्तीस वर्षीय दीपक पाथरकर हा व्यक्ती आधीपासूनच लिफ्टमध्ये उभा होता. लिफ्ट सुरू झाल्यानंतर त्याने अचानक लिफ्टमधील लाईट बंद केली. काही क्षणातच त्याने मुलीकडे अयोग्य पद्धतीने हात करण्याचा प्रयत्न केला. अंधारात घडलेल्या या प्रकारामुळे मुलगी घाबरून गेली आणि तिने तात्काळ लिफ्टमधून बाहेर पडत आईला संपूर्ण घटना सांगितली. धक्कादायक म्हणजे लिफ्टमधील दिवा बंद करून परिस्थिती निर्माण केली जाणे हा जाणीवपूर्वक प्रकार असल्याचं स्पष्ट झाल्यावर पीडितेच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. मुलीकडून माहिती मिळताच तिच्या आईने थेट सातपूर पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरोधात तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत संबंधित सीसीटीव्ही फुटेज गोळा करण्याचे काम हाती घेतले असून आरोपी दीपक पाथरकर याच्या विरोधात विनयभंगासह पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.